ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी.
कैलास, कैलास जरा बाजूला या.
सगळ्यांचं पाहिजे.
चला पुढे चला, एक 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 चला पुढे आता हळूहळू.
राष्ट्रपिता राष्ट्रपुरुष आदरणीय महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना महाराष्ट्र शासनाने जो भारतरत्न पुरस्कार द्यावा ही मागणी केली, या याचा आनंद व्यक्त करावा म्हणून आपण सगळे या ठिकाणी जमलो. कारण महत्वाचं की महात्मा ज्योतिबा फुलेंचं हे जन्मगाव, या ठिकाणी आपण महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावाने स्मारक समिती तयार करून या ठिकाणी तीन जानेवारी आणि अठ्ठावीस नोव्हेंबरला सरकारच्या मार्फत सुद्धा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम घेतला जातो. या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित आदरणीय या महात्मा फुले स्मारक समितीचे अध्यक्ष आदरणीय सुदामआप्पा इंगळे यांचंही आपल्या सगळ्यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. तसेच आदरणीय या स्मारक समितीचे उपाध्यक्ष आणि सुरुवातीपासून त्यांनी या कामामध्ये हिरिरीने वाटा घेतला त्या आदरणीय विजयरावजी कोलते या ठिकाणी उपस्थित, त्यांचे आपण स्मारक समितीच्या वतीने हार्दिक स्वागत. तसंच या ठिकाणी बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सुनील तात्या दिवार की ज्यांची परवा दिवशी फोन आला की आपण हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला पाहिजे आणि आपण सातत्याने सगळ्यांसाठी धडपडणारे सुनील तात्या दिवार यांचे आपण हार्दिक स्वागत करू. त्याच पद्धतीनं खानवडी गावचे रहिवासी आणि या आमचे वडील स्वर्गीय चंद्रकांत टिळेकर सरांना उत्स्फूर्त साथ ज्यांनी दिली पहिल्यापासून त्या आदरणीय फुले सर, त्यानंतर रवी फुले सर, दत्ता होले यांचंही या ठिकाणी हार्दिक स्वागत. आणि महत्वाचं, आम्हाला सासवडून मी नुसतं चौकात आलो आणि त्यांना म्हणलं असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे, तर ते लगेच.
जिल्हा परिषदचे माजी सदस्य, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आप्पा बबनांना, चंद्रकांत भाऊ, आमचे मार्गदर्शक होलेजी, शेवते विलासांना, कैलास, जे मुलं घडवण्याचं काम करणारे खरं सावित्रीबाईंचंच काम करतात त्या कुंजीरताई, संदीप अशोकराव होले, आमचे वर्गमित्र सुरंगे, आमचे आमचे वर्गमित्र रघुबापू, त्याचबरोबर दत्ता, माजी सरपंच चंद्रकांत, माजी सरपंच रवी, बहुजन हक्क परिषदेचे तात्या यमाजीराव, आमचे पत्रकार मित्र हनुमंतराव, त्याचबरोबर जलसंधारणाचं काम जे आज इकडे आपण सुरू केलंय त्या कामाची प्रचिती केव्हाच महात्मा फुलेंनी दिलेली आहे. संकरित बियाणं आपल्या शेतामध्ये गेले पाहिजे. तर अलीकडे आपण म्हणायला लागलोय, माननीय वसंतराव नाईक एकोणीसशे बहात्तर साली मुख्यमंत्री होते, पण महात्मा ज्योतिराव फुलेंनी दीडशे वर्षापूर्वी हे सांगून ठेवले की तुम्हाला संकरित जनावरं निर्माण करावं लागतील, संकरित धान्य निर्माण करावं लागेल, कारण उत्पन्नाचा आणि खर्चाचा याचा मेळ बसायचा असेल तर उत्पन्न वाढवावं लागेल. फार मोठे त्याला समाज सुधारकच म्हणायचं, दूरदृष्टीचे होते, काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि हे आता इथं पाहिल्यावर आपल्या लक्षात येते, मला असं वाटलं की त्याच्यावर थोडं चंद्रकांत असं लावा की महात्मा फुल्यांच्या वाड्याचा हा दरवाजा हे केवढं मोठं भाग्य आहे आपलं. आणि म्हणून महात्मा फुल्यांचं वास्तव्य ज्या गावात झालं, त्यांच्या कुटुंबाचं झालं, नंतर ते पुण्याला गेले, परंतु खानवडीच्या नावाचा उल्लेख केल्याशिवाय त्यांच्या इतिहासाची पूर्तता होत नाही. कडवे महात्मा फुले ग्रंथालयाच्या वतीनं आपण यांना भारतरत्न देण्यासाठी राज्य शासनानं जी केंद्राला शिफारस केलेली आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आम्ही, आणि या भूमिकेला पाठिंबा देऊन केंद्रानं या आमच्या मागणीचा विचार करावा याच्यासाठी केंद्रात सुद्धा आग्रही भूमिका करतो. एवढीच भावना व्यक्त करून मी थांबतो. धन्यवाद.
तिथून फुलले त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्ष सत्यात उतरवणारे छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्रातील माणसांची मने आणि मेंदू घडवणारे जगद्गुरू तुकोबाराय, या देशातून इंग्रजांना सळो की पळो करून लावणारे आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नाईक, बहुजनांच्या शिक्षणाचे उद्धारक, तेल्या तांबोळ्यांचे पुढारी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस अहोरात्र कष्ट करून सहा हजार सातशे बेचाळीस जातींना एकत्र संविधानाच्या माध्यमातून बांधणारे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव असा थोर वैश्विक सैद्धांतिक सिद्धांत मांडणारे थोर साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या आचार विचारांना प्रथम त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या मूळ गावी आपण या ठिकाणी जो जमलेलो आहोत, जो आपण आनंदोत्सव साजरा करत आहोत की गेले अनेक वर्षापासून अनेक संघटनांची अशोभ मागणी होती की ज्या महापुरुषांनी, ज्या राष्ट्रमातांनी या बहुजन समाजाच्या लोकांसाठी, बहुजन समाजासाठी जी शिक्षणाची दारे उघडी करून दिली, ज्या पूर्वी आपल्याकडे मनुवादी कायदा होता, मनुवादी मनुस्मृतीमध्ये आपल्या लोकांना म्हणजे ब्राह्मणांच्या स्त्रियांपासून, मराठा समाजापासून, दादा मराठा समाजापासून ते शूद्राती शूद्रापर्यंत कोणालाही शिक्षणाचा अधिकार नव्हता. आणि हा शिक्षणाचा अधिकार मिळवून देण्यासाठी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुल्यांनी आणि त्यांना साथ देणारी त्यांची साऊ क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी अहोरात्र जे जीवापाड कष्ट करून प्रसंगी प्राणावर काही प्रसंग बेतले आपण त्यांच्या, तरी सुद्धा त्यांनी शिक्षण, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. आणि या शिक्षणाची दारे ज्या महामातांनी, ज्या महामानवांनी उभी सर्वांसाठी उघडी करून दिली, जी कवाडे उघडी करून दिली, त्या राष्ट्रपिता क्रांतिबा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्यासाठी आपल्या सगळ्यांची मग या ठिकाणी साहित्य संमेलन होत असायचं. प्रत्येक अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये आपण प्रत्येक वर्षी हा ठराव करायचो की ह्या दोन महापुरुषांना भारतरत्न पुरस्कार मिळावा. या सरकारला, महाराष्ट्र शासनाला उशिरा का होईना पण जाग आली आणि दोन्ही सभागृहामध्ये, विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये त्यांनी ठराव संमत करून तो ठराव एक मताने संमत करून कोणीही कोणत्याही प्रकारचा विरोध न करता एक मताने हा ठराव मंजूर करून केंद्र शासनाकडे मंजुरीसाठी पाठवलेला आहे. म्हणून आपण या ठिकाणी या महाराष्ट्र शासनाचं म्हणजे त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आपण या ठिकाणी थांबलो. आपण सर्वजण या शासनाला मनापासून धन्यवाद देऊ आणि केंद्राला नुसता ठराव पाठवला म्हणजे तो मंजूर झाला असा नाही, तर केंद्राकडे पाठपुरावा करून, कारण केंद्रामध्ये सुद्धा सरकार आप्पा त्यांचंच आहे, म्हणजे केंद्रामध्ये सरकार सुद्धा त्या बीजेपी सरकार आणि त्यांचा सहयोगी पक्षाचंच आहे. तिथं सुद्धा महाराष्ट्र शासनाने तिथं पाठपुरावा करून हा लवकरात लवकर भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो. आपण या ठिकाणी एक छोट्याशा निमंत्रणावरून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. तुमच्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्र शासनाचं मनापासून अभि महाराष्ट्र शासनाला मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. महाराष्ट्र शासनाला.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा.
बस, thank you very much.